मुंबई येथील कुर्ला परिसरात एक अत्यंत धक्कादायक घटना घडली. पत्नीसोबत झालेल्या रागात वडिलांनी स्वतःच्या तीन महिन्याच्या मुलीला जमिनीवर आपटून हत्या केल्याची धक्कादायक बाब समोर आली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीवरून ही घटना कुर्ल्यातील व्ही बी नगर परिसरात घडली. परवेज सिद्दीकी आणि त्याची पत्नी यांच्यात वारंवार वाद होत होते. गुरुवारी रात्री देखील दोघांमध्ये भांडण सुरू होते. भांडण सुरू असताना परवेजने पत्नीच्या हातातील तीन महिन्याच्या मुलीला हिसकावून घेतलं. त्यानंतर तिला जमिनीवर आपटलं. त्यामुळे या निष्पाप चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर मुलीच्या आईने तातडीने पोलिसात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. व्ही बी नगर पोलिसांनी आरोपी परवेजला अटक केली आहे. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात संताप आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. एकीकडे आई आपल्या मुलीच्या मृत्यूमुळे दुःखी आहे, तर दुसरीकडे स्थानिक नागरिक या क्रूर घटनेमुळे हादरून गेले आहेत.